पण सर ते सगळं जमतं मला, तुम्ही मला दहा तास नाही वीस तास बसवा, पण ते बाहेर जाऊन मार्केटिंगचं काम करू सांगू नका. येतंय लक्षात? पण आता जर संस्था मोठी करायची आहे तर संस्थेचं नाव, चेअरमन साहेबांचं नाव, डायरेक्टर बॉडीची ओळख यामुळे येणारा जो बिझनेस आहे तो बिझनेस सोडून जेव्हा कर्मचाऱ्याच्या ओळखीने नवीन सभासद जोडले जातील तेव्हा संस्थेच्या प्रगतीची खरी सुरुवात होणार. म्हणजे मी काय म्हणतोय, आलं लक्षात? म्हणजे चेअरमन साहेबांचं नाव, डायरेक्टर साहेबांचं नाव, त्यांचे नाते, ओळखीचे लोक यांच्या थ्रू तर एफड्या येणारच. पण जेव्हा जो कर्मचारी बँकिंग, कॉमर्स या माइंडसेटचा होता आणि तो कर्मचारी आपल्या गावाच्या आसपासचे शिक्षक, ग्रामसेवक, टेलिफोन ऑपरेटर, पोस्टात काम करणारा, एम एस सी बी वाला यांच्या एफड्या जेव्हा कर्मचारी स्वतःच्या दमावर आणणार तेव्हा ती खरी प्रगती. Yes or no? पण काही लोकांचा एक प्रॉब्लेम आहे, point to be noted second, की माझं काम कॉमर्समध्ये, मी येतो बँकिंगमध्ये, माझं काम बँकिंगचं आहे, कॉमर्सचं आहे, आणि मार्केटिंग म्हटलं तर मला लई कसं कसं होतं. म्हणजे आपल्याला असं वाटतं कोणाला सांगा आमच्याकडे करा, आमच्याकडे एफडी करा. समजा मला काय म्हणायचंय?